श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं recipes and much more चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आणि तुम्हा सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा होता कालचा ब्लॉग. का लास्ट वीकमध्ये मम्मी गावावरून आली होती, त्यावेळेत ती रताळी घेऊन आली होती. म्हटलं रताळ्याचे काल आहे ना वडे बनवूया. मग काल मी रताळी शिजवून घेतली. मग आता रताळी शिजवली होती ना, मग मी फराळ पण रताळ्यांचाच केला. खिचडीचे तांदूळ भिजत घातले होते, पण मी काही खिचडी बनवली नाही. आज सकाळी ती नाश्त्यासाठी बनवली. तर मग हे बघा, हे रताळे आहेत, त्यांना शिजवून सोलून छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. त्यात दूध आणि गूळ टाकून मस्त असा फराळ बनवला. आणि हे बघा, हे माझं पिल्लू फ्रॉक घातला आहे. काल आम्हाला राधा बनायचं होतं, पण आम्ही फ्रॉक घातला आहे आणि फ्रॉकवरच आम्ही हा राधाचा लुक आहे ना तो क्रिएट केला होता. पिल्लू म्हटलं की आई मी चनियाचोली घालणार नाही आहे, ती चनियाचोलीमध्ये अजिबात कम्फर्टेबल नसते. ती म्हटली आई मी हा फ्रॉक घालणार आणि फ्रॉकवरच तू च मला राधा बनव. आता लेकीचा हट्ट होता, मग मी पण तिला फ्रॉकवरतीच मस्त असं राधाचा लुक आहे ना तो क्रिएट केला. तुम्हाला हा माझ्या पिल्लूचा लुक कसा वाटला मला कमेंट करून आठवणीनं सांगाल. मुलांचं थोडंसं असतं कपड्यांच्या बाबतीत आणि ही तर कपड्यांच्या बाबतीत खूप चूजी आहे. तिला कपडे खूप असे सॉफ्ट वगैरेच लागतात, त्यात काही चुकीचंही नाही आहे. त्यामुळे मी तिला जास्त काही कपड्यांच्या बाबतीत खरंच बोलत नाही. आणि हा आहे ना तो आम्ही दह्याचा माठ बनवला होता स्कूलमध्ये नेण्यासाठी, पण गडबडीमध्ये ना माझं पिल्लू हे माठ आहे ना ते घरीच विसरून गेलं. असं मस्त असं दही बघा ओसंडून वाहत आहे, पण बिचारा माठ घरीच राहिला होता. आणि हे ना दूध नासलं होतं, मग मी त्याचं पनीर बनवून त्याच्यामध्ये गूळ टाकून छान असं स्वीट तयार केलं होतं. स्वीट पण खूप छान झालं होतं. आणि हे आहे वड्यांसाठी भिजवलेलं पीठ, म्हणजे रताळ्यांचे वडे बनवण्यासाठी भिजवलेले पीठ. तर रताळी आहेत ना ती माझ्या मावशीच्या गावी पिकतात आणि दरवर्षी मावशी आमच्या वाटणीचे रताळे साईडला काढूनच ठेवते. आणि जेव्हा कोणी मुंबईला पुण्याला येणार असेल, म्हणजे माझ्यासाठी आणि माझ्या बहिणीसाठी, तेव्हा ती रताळी पाठवून देते. आणि रताळी जेव्हा आमच्या घरी येतात तेव्हा वर्षातून आमच्याकडे ही रेसिपी कंपल्सरी बनवली जाते. म्हणजे ही आमची एक रताळा आल्यानंतर डिफॉल्ट बनणारी रेसिपी आहे आणि घरात सर्वांनाच खूप आवडते. तर हे आहेत रताळ्याचे वडे, छान असे बनलेत, खूप छान बनतात. ह्याच्या डिटेल रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करेल. ह्याचा शॉर्ट आहे ना तो ऑलरेडी मी लास्ट टाईम शेअर केलेला आहे, तुम्ही तो पण जाऊन बघू शकता. आणि कालच्या जेवणामध्ये एक सिम्पलच बेत होता. बटाट्याची भाजी होती, राजगिऱ्याची भाजी होती, डाळी डाळ होती ही मिक्स डाळीची, वडे होते, भात होता, चपात्या आणि हे स्वीट जे मी नासलेल्या दुधापासून बनवलं होतं. तर अशी ही थाळी होती. आणि मी या व्हिडिओ व्हिडिओच्या लास्टला ना थोडेसे फोटो अटॅच करणार आहे माझ्या मोठ्या पिल्लूचे आणि छोट्या पिल्लूचे. तर अंशूचे व्हिडिओ यावर्षीचे आहेत म्हणजे फोटोज, आणि रिदूचे आहेत ना फोटोज ते लास्ट इयरचे आहेत. मी ह्यावर्षी काही मला वेळ भेटला नाही तिचे फोटोज काढायला. तर तुम्हाला हे फोटोज कसे वाटले, हा व्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगाल. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आठवणीनं कराल. तुमचे काही सजेशन असताल तर तेही सांगाल. तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.